हत्ती प्रश्न हा दिवसेंदिवस गंभीर होत चाललेला आहे. मोर्लेसारख्या ग्रामीण भागामध्ये एक बळी गेल्यानंतर हत्ती पकड मोहीम राबवण्याचे आदेश तीस जूनपर्यंत देण्यात आलेले होते, परंतु त्या आदेशाची पूर्तता झालेली नाही, हत्ती पकड मोहीम राबवली गेली नाही. आता सद्यस्थितीमध्ये सन्माननीय आमदार दीपकभाई केसरकर आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून हत्ती पकड मोहीम राबवून हत्ती वनतारामध्ये नेण्यासाठीचे चर्चासत्र सुरू आहे. या चर्चेला कुठंतरी अनेक राजकीय पुढारी असतील, या ठिकाणचे वन्य प्राणीमित्र आहेत, हे प्राणीमित्र कुठेतरी विरोध करताना दिसत आहेत. माझं असं म्हणणं आहे की या हत्ती पकड मोहिमेला विरोध न करता ती हत्ती पकड मोहीम कशी यशस्वी होईल यासाठी सर्वांनी एकजुटीने सहकार्य करावं अशी मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो. दिवसेंदिवस शेतकरी हतबल होत चाललेला आहे. शेतीचं आज नुकसान पाहता ते आणि त्यांना मिळणारी जी नुकसान भरपाई आहे ती तुटपुंजी आहे. वारंवार या ठिकाणी हत्ती पकड मोहीम राबवावी, शेतकऱ्यांना योग्य त्याचा मोबदला हत नुकसान भरपाईचा मिळावा यासाठी सतत पाठपुरावा कर करत असताना आंदोलनं उपोषणं करण्यात आली. त्या उपोषणादरम्यान अनेक आश्वासनं या ठिकाणी देण्यात आली. कुठंतरी हा प्रश्न मार्गी लागला पाहिजे, दोडामार्ग तालुका हा हत्तीमुक्त व्हायला पाहिजे यासाठी आमचे सतत प्रयत्न आहेत. दोडामार्ग तालुक्यातील सर्व सरपंच या ठिकाणी एकजुटीने या ठिकाणी ते प्रयत्न करत आहेत. मी पुन्हा एकदा या सर्व पक्षीय नेत्यांना विनंती करतो की वैयक्तिक एकामेकावर आरोप प्रत्यारोप न करता कुठंतरी हत्ती पकड मोहीम राबवली गेली पाहिजे. आपला शेतकरी या ठिकाणी सधन व्हायला पाहिजे, तो सुखी व्हायला पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न करावेत अशी या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो. आणि हत्ती पकड मोहीम ही फक्त कागदावरच न राहता, फक्त आश्वासनच नेता न देता ही हत्ती पकड मोहीम प्रत्यक्षात या ठिकाणी राबवली गेली पाहिजे. भविष्यात पुन्हा कुठंतरी बळी गेला नाही पाहिजे याची खबरदारी प्रशासनाने आणि आपल्या लोकप्रतिनिधींनी घेणं गरजेचं आहे असं मला या ठिकाणी वाटतं. शेवटी हे बघा, महा गोव्यात जो हत्ती आहे ओंकार नामक, त्याला गोवा सरकारचे गोव्याचे जे व आपले वनमंत्री आहेत राणेसाहेब, त्यांनी कर्नाटकच्या वनमंत्र्यांशी तात्काळ भेट घेतलेली आहे. म्हणजे त्यांना त्या गोष्टीचं गांभीर्य आहे आणि गांभीर्याने घेऊन त्यांनी तात्काळ वनमंत्र्यांची भेट घेऊन त्या सरकारशी, कर्नाटक सरकारशी बोलून त्यांनी चौदा दिवसाचे आदेश, चौदा दिवसामध्ये हत्ती पकडण्याचे आदेश आपल्या वन विभागाला दिलेले आहेत. तशीच कार्यतत्परता या ठिकाणचे आपले वनमंत्री आहेत गणेशजी नाईक आहेत, यांनीही त्या ठिकाणी दाखवावी आणि आमच्या या ठिकाणी या भागात असलेले पाच हत्ती जे उर्वरित आहेत त्यांना देखील पकडण्याचे आदेश त्याच पद्धतीने काढावे अशी मी त्यांना याद्वारे विनंती करतोय.
प्राणीमित्रांना कुठल्याही प्रकारचं बंधन नाही, त्यांनी प्राण्यावर प्रेम करत राहावं अशी मी त्या अशी मी त्यांना हे करतो, विनंती करतोय. परंतु हा हत्ती प्रश्न हा एवढा गंभीर होत चाललेला आहे, याची गंभीरता आपण मोर्लेमध्ये झालेली जो बळी जो गेला त्यामध्ये आपण बघितलेलं आहे. आतासुद्धा अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत ओंकार हत्तीचे, त्या ठिकाणी कशा प्रकारे उपद्रव करतो आणि कशा प्रकारे लोकांना हानी करू शकतो याची उदाहरणं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा प्रसार माध्यमांच्या माध्यमातून आपण पाहत आहे. तर ह्या प्राणीमित्रांना माझी विनंती आहे, जर त्यांना हत्ती पकड हत्ती पकड मोहीम राबवून हत्ती वनतारामध्ये जर पाठवायचे नसतील तर त्यांनी स्वतंत्र व्यवस्था त्या प्राणीमित्रांनी सर्वांनी मिळून त्या ठिकाणी स्वतंत्र व्यवस्था त्या हत्तींची करावी. त्यांचं म्हणणं आहे की तिलारीमध्ये ते हत्ती ठेवावेत, पण तिलारीमध्ये ठेवत असताना त्या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती, त्या ठिकाणच्या ज्या जमिनी आहेत त्या पूर्णपणे फॉरेस्टच्या आहेत का, की त्या जमिनी ज्या आहेत त्या वैयक्तिक शेतकऱ्यांच्या आहेत का, या सगळ्यांची पडताळणी होणं गरजेचं आहे. आज रोजी हत्ती आपल्याला कुठल्याही प्रकारे हत्तीमुक्त दोडामार्ग व्हायला पाहिजे यासाठी सन्मान्य पालकमंत्री असतील, दीपक केसरकर असतील, यांनी जे बाजू मांडलेली आहे शासनाकडे त्या पद्धतीने जर आपण गेलो तर आपण दोडामार्ग तालुका हा हत्तीमुक्त व्हायला उशीर लागणार नाही. परंतु त्यांना सहकार्य करणं अपेक्षित आहे. व त्या प्राणीमित्रांना जर वाटत असतील असं वाटत असेल तर त्यांनी आपल्या स्वतःच्या वैयक्तिक जमिनी ज्या आहेत त्या वैयक्तिक जमिनीमध्ये ते हत्ती नेऊन त्या ठिकाणी ठेवावेत आणि त्यांचं संगोपन करावं. माझी त्यांना विनंती राहील की आपसामध्ये आरोप प्रत्यारोप न करता ही हत्ती पकड मोहीम कशी यशस्वी करता येईल या संदर्भात त्यांनी पाठपुरावा करावा, त्यांनी एकत्र बसावं. पालकमंत्री महोदय असतील, सन्मान्य दीपकभाई असतील, या सर्वांनी एकत्र काम केलेलं आहे. आज जे आरोप प्रत्यारोप करतात ते सगळं एकत्रच एकाच पक्षामध्ये काम करणारी सगळी मंडळी होती कधी काळी, पण त्यांनी सगळ्यांनी एकत्र यावं. त्यांचं पालकमंत्री महोदयांचं काय मत आहे, दीपकभाईंचं काय मत आहे हे त्यांनी जाणून घ्यावं आणि जाणून घेतल्यानंतर आपली प्रतिक्रिया द्यावी. वनतारकासारखा जो एवढा मोठा प्रकल्प आहे त्या प्रकल्पामध्ये हत्ती कशा प्रकारे नेणार आहेत, त्यांचं काय काय याची माहिती त्यांनी घ्यावी आणि नंतर आरोप करावेत. केवळ आणि केवळ वैयक्तिक स्वार्थासाठी किंवा कुठल्याही स्वार्थासाठी, मी म्हणत नाही की त्यांनी वैयक्तिक स्वार्थासाठी ही टीका टिप्पणी केलेली आहे, मला तो अधिकार नाही आहे, परंतु त्यांनी टीका टिप्पणी करत असताना शेतकऱ्यांचं हित बघितलं पाहिजे, शेतकरी कसा या हत्तीपासून मुक्त होईल हेच त्यांनी बघितलं पाहिजे आणि काय या सर्व मंडळींनी शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीर उभं राहायला पाहिजे. निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या काळामध्ये योग्य पद्धतीने हत्ती पकड मोहीम जर राबवली गेली नाही तर मोठं उग्र आंदोलन या ठिकाणी आम्ही उभं करू. दोडामार्ग तालुक्यातील शेतकरी, सरपंच आणि सामाजिक कार्यात वावर असणारे जे आपले लोकप्रतिनिधी आहेत त्यांना घेऊन एक मोठं आंदोलन या ठिकाणी हत्ती पकड मोहिमेसाठी आणि शेतकऱ्यांना हत्तीमुक्त करण्यासाठी निश्चित स्वरूपामध्ये उभं राहणार आहे आणि आंदोलनाला सुद्धा या त्या लोकांनी सक्रिय पाठिंबा या ठिकाणी द्यावा अशी मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो.